Welcome back to my YouTube family. तर मी भारती तुम्हा सर्वांचे स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या टॉपिकमध्ये आज घेणार आहे आपण mental health and psychiatric nursing. तर त्याच्यामध्ये घेणार आहे GNM second इयरचे क्वेश्चन पेपर. आता क्वेश्चन पेपरमध्ये म्हटल्यावर सर्वप्रथम येतं MCQ. MCQ झाल्यानंतर येतो जोड्या जुळवा आणि थर्ड आहे चुकी बरोबर. आज आपण पूर्ण एक्सप्लेन करून शिकवणार आहे, तर त्याच्यामुळे लक्ष द्या. आणि खरंच तुम्हाला जर हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकन घंटीलासुद्धा प्रेस करा. आणि आतापर्यंत तुम्ही जर आपल्या भारती नर्सिंग क्लासला जर जॉईन झाले नसाल तर लगेच जॉईन व्हा. तुम्हाला लाईव्ह क्लास अटेंड करण्यासाठी क्लास जॉईन करावा लागतील. तर सुरू करूया आजच्या क्लासला. Medical surgical nurse question paper. आता हा क्वेश्चन 15 मार्क्ससाठी क्वेश्चन आहे, IMP question आहे. 2023मध्ये सुद्धा येऊन गेलेला आहे आणि आताचा नवीन जो पेपर आहे त्याच्यामध्ये सुद्धा हे MCQ आहेत. तर पहिली जे MCQ म्हणजे प्रश्न पहिल्यातला अ, तर त्याच्यामध्ये नंबर 1 फोबिया म्हणजेच काय? तर ॲग्रोफोबिया म्हणजेच काय? तर ऑप्शनमध्ये आहे कृतीची तर्कहीन भीती अ, ब आहे वस्तूची तर्कहीन भीती, क परिस्थितीची तर्कहीन भीती आणि उत्तेजनांची भीती. तर याचा आन्सर काय असेल? ॲग्रोफोबिया म्हणजेच परिस्थितीची तर्कहीन भीती याचं ॲन्सर आहे, परिस्थितीची तर्कहीन भीती, यालाच फोबिया असे म्हणतात. नेक्स्ट आहे नंबर 2, ECT म्हणजे ECT दिल्यानंतर रुग्णाला रिकामी जागा स्थिती द्यावी. आता ECT म्हणजेच काय? तर ECT म्हणजे जी अशी एक स्थिती रुग्णाला त्याच्यामध्ये एक कुशीवर झोपायला सांगतात. तर ECT दिल्यानंतर रुग्णाला रिकामी स्थिती द्यावी. ऑप्शनमध्ये आहे लिओटॉमी, ब पालती आणि एका कुशीवर आणि ड उतानी. तर ETC दिल्यानंतर रुग्णाला एका कुशीवर झोपवयास सांगावे. तर हे याचं ऑप्शन आहे एका कुशीवर. नेक्स्ट आहे नंबर 3, मॅनिया रुग्णामध्ये रिकाम्या जागा हा भ्रम जास्त प्रमाणात दिसतो. आता मॅनिया हा रुग्णामध्ये भ्रम जास्त प्रमाणात दिसतो, तर कोणत्या परिस्थितीमध्ये दिसतो? ऑप्शनमध्ये छळाचा भ्रम, ब शून्यवादाचा भ्रम आणि भवतेचा भ्रम आणि ड आहे अपराधींचा भ्रम. तर याचा आन्सर आहे छळतेचा भ्रम.
नेक्स्ट आहे एखाद्याच्या प्रिय व्यक्तीचे निधन. आता एखादा जो व्यक्ती असते त्याचे प्रिय व्यक्तीचे निधन झाल्यामुळे काय होते तर दूर गेल्यामुळे दिसणाऱ्या स्वाभाविक प्रतिक्रियास रिकामी जागा असे म्हणतात. आता एखाद्या त्या जवळचा खूप प्रिय व्यक्ती असेल आणि त्याचे निधन जर झाले असेल तर त्याला काय होते तर वेगवेगळे भास दिसतात किंवा स्वाभाविक क्रियेस गेल्यामुळे त्याला अस्वाभाविक क्रिया ते दिसून येतात. तर त्या क्रियेला काय म्हणतात? तर ऑप्शनमध्ये आहे उदासीनता, कमी झालेला मूड आणि ग्रीफ व दुःख. तर याचा आन्सर आहे ब, ग्रीफ. भारतातील सर्वात पहिली मानसिक आरोग्य संस्था ठिकाणी सुरू झाली. आता ऑप्शनमध्ये आहे भारतातील सर्वात पहिली, आता पहिली जी आरोग्य संस्था आहे ते कुठं सुरू झाली? तर ऑप्शनमध्ये बंगळूर आणि लखनी, ब दिल्ली, 5 मुंबई. त्याचा ऑप्शन आहे भारतामधील सर्वात पहिली मानसिक आरोग्य संस्था ही मुंबई इथं सुरू झाली. हे झाले आपल्या 5 मार्क्ससाठी MCQ. त्याच्यानंतर आहे जोड्या जुळवा. योग्य जोड्या जुळवा, अ गट आणि ब गट. पहिलं डिलिरियम. आता डिलिरियम म्हणजेच काय, तर याची जोडी आहे मनाची गोंधळलेली अवस्था. डिलिरियम म्हणजेच मनाची जी गोंधळलेली अवस्था आहे त्यालाच डिलिरियम असे म्हणतात. मेडिकल सर्जिकल भाषेमध्ये, मेडिकली भाषेमध्ये त्याला असे म्हणतात मनाची गोंधळलेली भाषा, त्यालाच डिलिरियम असे म्हणतात. नेक्स्ट आहे अँटीसायकोटिक. आता अँटीसायकोटिक यालासुद्धा हेलोपेरिडॉल असे त्याला म्हणतात. हेलोपेरिडॉल ही याची जोडी, हेलोपेरिडॉल. अँटीडिप्रेशन. आता अँटीडिप्रेशनला एमिपॅनिम असे म्हणतात, याची जोडी ही आहे. तर मनाचा कल म्हणजेच मूड स्विंग, ॲटोमॅटिक मूड आपले चेंज होत राहते, त्यालाच इफोरिया असे म्हणतात. इफोरिया. केंटोटॉबिकचे चिन्ह त्याला स्टिरिओटाईप असे म्हणतात. तर जोड्या लिहिताना कधीही पेपरमध्ये वाकड्या तिकड्या जोड्याचे लिहिणे किंवा अशा बऱ्याचशा वेळा कोणी अशा लिहितात, कोणी अशा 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 चुकीच्या पद्धतीच्या जोड्या आहेत. जोड्या लिहिताना डायरेक्ट नंबर टाकायचे आणि त्याच्यासमोर त्याचा आन्सर लिहायचं. नेक्स्ट आहे चुकी बरोबर.
आणि चुकी बरोबर तुम्ही क्वेश्चन टाकून त्याचा ॲन्सरसुद्धा लिहू शकता. आता हा झाला प्रश्न, अतिशय कमी हालचाली करणारा रुग्ण मानसिक आपत्कालीनची स्थिती आहे. आता एवढा प्रश्न लिहिण्याची गरज नाही, तुम्ही हा नंबर टाकून डायरेक्ट त्याचा ॲन्सर किंवा हा प्रश्न चूक असेल तर इथं तुम्ही चूक हे ऑप्शन वापरू शकता. यालासुद्धा तुम्हाला मार्क्स भेटतात. आणि तुम्ही जर एवढे सारे प्रश्न लिहित बसाल तर तुमचा वेळ खूप वाया जाईल आणि तुम्हाला पेपर लिहिताना टाईम वाचणार नाही, टाईम पुरणार नाही. नेक्स्ट आहे ॲव्हर्जन उपचार पद्धती. आता ॲव्हर्जन उपचार पद्धती हे कसे म्हणजे भीतीच्या आजारावर उपचार करण्यासाठी वापरतात. ॲव्हर्जन पद्धती ही भीतीच्या आजारावर चुकीची पद्धत आहे, ही पद्धत वापरत नाही, म्हणून हे काय चूक. नेक्स्ट आहे नंबर 3, स्नायू शक्तिहीन होणे व भूक राहणे हे स्टुपर आजाराची लक्षणे आहेत. आता स्नायू हे शक्तिहीन होणे व भूक राखणे हे स्टुपर आजाराचे लक्षणे आहेत. आपल्या शरीरातील जे स्नायू असते त्यांना भूक राखणे किंवा स्टुपर आजाराची लक्षणे किंवा भूक जास्त लागणे, तर हे विधान बरोबर आहे. नेक्स्ट आहे एक्स्ट्रा पॅरामेडिकल लक्षणे हे अँटीरेबीज औषधाचा विपरीत परिणामामुळे दिसतात. आता एक्स्ट्रा पॅरामेडिकल जे लक्षणे आहेत ते अँटीरेबीज म्हणजेच जास्त औषध किंवा औषधीचे विपरीत परिणाम झाल्यामुळे ते दिसून येतात, तर हे चूक आहे. नेक्स्ट आहे नार्कोलेप्सी म्हणजे दिवसा अतिशय झोपणे. नार्कोलेप्सी आता जे पेशंट किंवा रुग्ण असतील ते जास्तीत जास्त दिवसा झोपत असेल त्यालाच किंवा ते जास्त जे झोपेचे शिकार होत असेल तर त्याला नार्कोलेप्सी असे म्हणतात. तर नार्कोलेप्सी म्हणजेच दिवसा अतिशय झोपणे त्याला नार्कोलेप्सी असे म्हणतात, तर हे विधान बरोबर आहे. तर हे झाले आपली चुकी बरोबर. त्याच्यामध्ये काही अडचणी असल्यास कमेंट करा आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी काही सब्जेक्टवर ते MCQ हवे असतील किंवा चुकी बरोबर शास्त्रीय कारणे तर ते कमेंट करा, आपण त्याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ बनवू. तर हा झाला आपला पूर्ण 15 मार्क्ससाठी क्वेश्चन. हे MCQ याचे तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकता आणि जर याच्या हँडरायटिंग नोट्स तुम्हाला हवे असतील तर तुम्ही तुम्हाला व्हॉट्सअपसुद्धा तुम्हाला शेअर करू शकता. तर यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला जॉईन व्हावं लागेल. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओवर दुसऱ्या टॉपिकवरती. तोपर्यंत बाय. इथपर्यंत समजले असल्यास कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.